आपण पाहत आहात Satyadarshan News.
सद्गुरू समर्थ जयराम महाराज यांची पुण्यतिथी साजरी. सद्गुरू ज्ञानमंदिर नांदगाव लातूर इंचगिरी संप्रदाय येथे सद्गुरू समर्थ जयराम महाराज पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तीन दिवसीय सप्ताहात दररोज इंचगिरी संप्रदाय भजन, दासबोध पारायण व नित्य महाप्रसाद आणि आध्यात्मिक विषयांवर प्रवचनांचा लाभ भक्तांनी घेतला. यामध्ये प्रवचनकार श्री बेन्नाळे महाराज हिप्परगी, श्री कल्याण महाराज शिरोडणकर, श्री अरविंद महाराज इंचगिरी तसेच श्री दत्त महाराज नारीकर यांचा सहभाग होता. थंडीचे दिवस असूनही उपस्थितांचा या कार्यक्रमास उत्तम प्रसि प्रतिसाद मिळाला. थंडीचे दिवस असूनही उपस्थितांचा या कार्यक्रमास उत्तम प्रतिसाद मिळाला. सर्व वातावरण भक्तिमय झाले होते. कार्यक्रमाचे संयोजक जयराम महाराज भक्ती मंडळी यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले.
तेवढं मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो की तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. दुःखे घालावे म्हटलं का? नाही. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. तुझा विसर न होता आम्ही काय होतो? आम्ही सुखी होतो. म्हणून सुखे घालावे आम्हाशी. कुठं घालायचं? गर्भवासात. कशासाठी घालायचं? गुण गाईन आवडी हीच माझी सर्व जोडी. तिसऱ्या चरणामध्ये सांगितलं की न लगे मुक्ती धन संपदा. मुक्ती मागितली नाही, धन मागितलं. अंतःकरणामध्ये आपण त्याचं काय करतो? ध्यान करतो. आणि त्या ध्यानानं काय करतो? ध्यानानं भगवंताला निर्गुण स्वरूप असताना सुद्धा तुम्ही ज्या स्वरूपामध्ये त्याचं ध्यान करता त्या ध्यानामध्ये तो तुमच्या पुढे येऊन उभा राहतो.
आणि म्हटलेलं आहे की पुढे गोपाळ उभा आहे, डोळे झाकोनिया पाहे, पुढे गोपाळ उभा आहे. तुम्ही ज्यावेळेस डोळं झाकून भगवंताचं ध्यान करता, ध्यान करता म्हणजे स्मरण करता, नामस्मरण करता, त्यावेळेस म्हटलं की बाहेर धाकुटी मूर्ती उभा.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.